21 सप्टेंबर 2024, बेंगळुरू. महालक्ष्मीच्या कुटुंबातील सदस्य तिच्या फ्लॅटमध्ये एक्स्ट्रा चावी वापरून आत गेले, कारण दरवाजा बंद होता आणि महालक्ष्मीचा फोनही स्विच ऑफ येत होता. त्या फ्लॅटमधून इतकी दुर्गंधी येत होती की तिथं एक क्षण देखील उभं राहणं कठीण होतं. तो 1 BHK flat असल्यामुळे मेन डोअर थेट एका खोलीतच उघडत होतं, त्यामुळे तिथं पोहोचणं अवघड झालं होतं. सर्वात आधी महालक्ष्मीची आई मीना आत गेल्या आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांची मोठी मुलगी लक्ष्मी देखील आत गेली. दोघींनीही कशीबशी आपली तोंड आणि नाकं झाकून खोलीत प्रवेश केला, जिथं शेकडो माशा भिरभिरत होत्या. अशा परिस्थितीत लक्ष्मीनं अटॅच बाथरूमची तपासणी केली, पण तिथं काहीही घाण दिसली नाही जी दुर्गंधीचं कारण ठरू शकतं. ती खोली लहान होती, तिथं बेड नव्हता, पण जमिनीवर एक चटई आणि बेडशीट पसरलं होतं, ज्याच्या शेजारी एक मोठी काळी सूटकेस ठेवली होती. दुर्गंधी आणि माशांचा कळप जिथं जास्त होता तिथं ते थांबले. तो फ्रिज होता. फ्रिज उघडण्याची हिंमत करण्यासाठी त्यांचा धीर तुटत होता, कारण त्यांच्या मनात काहीतरी भयंकर घडलं असण्याची शंका आणि भीती होती. लक्ष्मीनं पुन्हा एकदा वॉशरूम तपासलं आणि ती वळली तेवढ्यात तिच्या आईनं फ्रीजचा दरवाजा उघडला. फ्रीजचं दार उघडताच प्रचंड दुर्गंधी बाहेर आली, ज्यामुळे ती तिथून दूर झाली. त्यानंतर काही सेकंदातच तिच्या नजरेसमोर असं काही आलं की ज्यामुळे ती जोरात किंचाळली. महालक्ष्मीचा मृतदेह फ्रीजच्या 3 शेल्फमध्ये छोटे छोटे तुकडे करून ठेवलेला होता. तिचा पाय वरच्या शेल्फमध्ये तर तिचं डोकं कदाचित खालच्या शेल्फमध्ये कापून ठेवलेलं होतं. हा प्रसंग असा होता की जो त्या या जन्मात विसरणं शक्य नव्हतं. आजूबाजूला राहणाऱ्या लोकांची गर्दी झाली आणि बातमी मिळताच पोलीस तिथं पोहोचले. त्या फ्लॅटमध्ये पाऊल ठेवणं देखील पोलिसांसाठी कठीण होतं, म्हणून सगळ्या पोलिसांनी डबल मास्क घालून आत प्रवेश केला. पोलिसांसमोर असा एक प्रसंग उभा होता की जो त्यांनी देखील त्यांच्या संपूर्ण आयुष्यात पाहिला नसेल. ही बातमी बातम्यांच्या चॅनल्स आणि सोशल मीडियावर पसरली. ज्यावेळी एखाद्या प्रकरणाचं मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया किंवा मीडिया कव्हरेज होतं, तेव्हा बऱ्याच गोष्टी चुकीच्या किंवा जाणीवपूर्वक बदलून सांगितल्या जातात, जेणेकरून मीडिया TRPसाठी ती बातमी जितकी शक्य असेल तितकी सनसनाटी बनवू शकेल. आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की ज्या प्रकारे गुन्ह्याच्या ठिकाणाचं वर्णन केलं जातं ते वास्तवापेक्षा खूप वेगळं असतं. मेडिकल स्टाफसोबत फॉरेन्सिक टीम देखील त्या घरात पोहोचली. त्या घरात जबरदस्तीने प्रवेश केल्याची कोणतीही चिन्ह आढळली नाहीत. त्यामुळं हे स्पष्ट होतं की महालक्ष्मी या व्यक्तीला चांगल्या प्रकारे ओळखत असावी.
तिथे रक्ताचे कोणतेही डाग किंवा मांसाचे तुकडे पडलेले आढळले नाहीत. खरं तर जेव्हा फॉरेन्सिक टीमने ल्युमिनॉल रसायनाने फ्लॅट स्वच्छ केला तेव्हा त्यांनी सांगितलं की गुन्हेगार इतका चतुर होता की त्याने गुन्ह्याच्या ठिकाणाची खूप व्यवस्थित साफसफाई केलेली होती, ज्यामुळे रक्ताचे कोणतेही पुरावे सापडू शकले नाहीत. ल्युमिनॉल नावाचं रसायन रक्तासोबत प्रतिक्रिया करून निळ्या प्रकाशाचं उत्सर्जन करतं, ज्यामुळे डोळ्यांना न दिसणाऱ्या रक्तकणांचा देखील शोध लागतो. मृतदेहाचे तुकडे आणि फ्रीज प्रयोगशाळेत तपासणीसाठी सील करून पाठवण्यात आले. जेव्हा मृतदेहाच्या तुकड्यांची मोजणी सुरू झाली तेव्हा सुरुवातीला एकूण 30 तुकडे समोर आले. पण तपास पुढे सुरू झाल्यानंतर कळलं की महालक्ष्मीचा मृतदेह एकूण 59 तुकड्यांमध्ये कापण्यात आलेला होता. आमच्या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात इरी कथा. आजची कथा आहे महालक्ष्मी बी यांच्या निर्घृण हत्येची. सप्टेंबर 2024, शुक्रवार, बसप्पा गार्डन, व्यालीकवल, बेंगलुरू. 3 मजली इमारतीजवळ राहणाऱ्या लोकांना प्रचंड दुर्गंधीमुळे तिथं राहणं कठीण झालं होतं. ही दुर्गंधी अनेक दिवसांपासून येत होती आणि आता ती असह्य झाली होती. लोकांनी शोध सुरू केल्यानंतर कळलं की ती दुर्गंधी इमारतीच्या पहिल्या मजल्यावरून येत होती. मेन डोअर बंद असल्यामुळे शेजाऱ्यांनी बिल्डिंग ओनर जीवनराम यांना फोन केला आणि घरातून येणाऱ्या वासाबद्दल तक्रार केली. 29 वर्षीय महालक्ष्मी या 1 BHK फ्लॅटमध्ये भाड्याने राहत होती. मालकाने तिला फोन केला, पण तिचा फोन स्विच ऑफ होता. वास असह्य होत चालला होता, त्यामुळे फ्लॅट उघडणं खूप महत्त्वाचं झालं होतं. मालकाने महालक्ष्मीचं रेंट अग्रीमेंट तपासलं, ज्यात तिच्या आई आणि मोठ्या बहीण लक्ष्मी यांचे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट नंबर मिळाले. लक्ष्मीला फोन करून सांगण्यात आलं की तुमच्या लहान बहिणीच्या घराचा दरवाजा बंद आहे आणि तिथून खूप वास येत आहे, तसेच तिचा फोन देखील बंद आहे. लक्ष्मीने ही माहिती तिच्या आईला आणि भावाला हुकुम सिंग याला दिली. त्या संध्याकाळी उशीर झाल्याने त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी महालक्ष्मीच्या घरी जाण्याचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी महालक्ष्मीची आई मीना राणा, मोठी बहीण लक्ष्मी आणि तिचा पती इम्रान हे तिघंही इमारतीजवळ पोचले. वास इतका भयंकर होता की तो इमारती बाहेरपर्यंत पोचत होता. फ्लॅट बाहेरून बंद होता आणि फोन स्विच्ड ऑफ होता. या तीनही गोष्टींमुळे सगळ्यांच्या मनात काहीतरी अघटित घडल्याची भीती निर्माण झाली.
फॉरेन्सिक टीमने उघड केले की शरीराचे अवयव ॲडव्हान्स डिकम्पोजिशन अवस्थेत पोहोचले होते, त्यामुळे ज्यात मॅगट्स तयार झाले होते. हे स्पष्ट झाले की खून होऊन बऱ्याच दिवसांचा कालावधी झालेला होता. शरीर फ्रीजमध्ये असल्यामुळे सुरुवातीला वास बाहेर येऊ शकला नव्हता. पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं, ज्यामुळे प्रकरणातील अनेक दुवे उलगडायला सुरुवात झाली. महालक्ष्मीची आई मीना राणा आणि वडील चरण सिंग हे मूळचे नेपाळचे टीकापट्टी येथील होते. त्यांना दोन मुलगे हुकुम सिंग आणि नरेश आणि दोन मुली होत्या. लक्ष्मीचं लग्न इम्रान यांच्याशी झालं होतं आणि लग्नानंतर लक्ष्मीनं त्यांचं नाव शाहिदा बसुला असं ठेवलं होतं. महालक्ष्मीचं लग्न हेमंत दास यांच्याशी झालं होतं आणि त्यांना एक मुलगी देखील होती. परंतु सप्टेंबर 2023पासून महालक्ष्मी हेमंत यांच्यापासून वेगळी राहायला लागली होती. अशा प्रकरणांमध्ये पहिला संशय जातो तो पतीवर. त्यामुळे पोलिसांच्या यादीत हेमंत दास हा संशयित क्रमांक 1 होता. हेमंत यांचे मोबाईल ॲक्सेसरीजचं दुकान होतं, तर महालक्ष्मी बंगलोरच्या मल्लेश्वरममध्ये फॅशन फॅक्टर नावाच्या कपड्यांच्या दुकानात काम करत असे. हेमंताने सांगितलं की महालक्ष्मीचं कोणाशी तरी अफेअर होतं. यांच्यावरून त्यांच्यात नेहमी भांडणं होत असत. त्यांचा डिवोर्स झालेला नव्हता, पण महालक्ष्मीनं आधीच हेमंतला सोडलं होतं. तिने सुरुवातीला तिच्या मुलीचा 1 महिने सांभाळ केला, पण नंतर तिला हेमंतकडे पुन्हा पाठवलं. सध्या हेमंत तिच्या मुलीचं संगोपन करत होता. महालक्ष्मी दर 10-15 दिवसांनी मुलीला भेटायला येत असे, परंतु शेवटची भेट होऊन 25 ते 30 दिवस उलटून गेलेले होते. वेगळं झाल्यानंतर महालक्ष्मी पहिले काही दिवस आईकडे राहिली, परंतु त्यानंतर व्हॅलीकवल येथे 1 BHK अपार्टमेंटमध्ये ती शिफ्ट झाली होती. शेजाऱ्यांशी बोलल्यानंतर समजलं की महालक्ष्मी इथे फक्त 5 महिन्यांपूर्वीच राहायला आलेली होती. ती रोज सकाळी 9:30 वाजता कामावर जायची आणि रात्री 10:30पर्यंत परतायची. त्यामुळे तिचा शेजाऱ्यांशी फारसा संपर्क नव्हता. परंतु शेजाऱ्यांनी तिला एका मुलासोबत येता जाताना अनेकदा पाहिलं होतं. तो मुलगा काही दिवस तिच्या घरी राहिल्याचंही सांगण्यात आलं. हा मुद्दा पोलिसांसाठी खूप महत्त्वाचा होता. पोलिसांच्या अनेक टीम्सने तपास सुरू केला. एका टीमने कॉल डिटेल्स तपासल्या, दुसऱ्या टीमने परिसरातील CCTV footage तपासलं आणि तिसऱ्या टीमने हेमंताला चौकशीसाठी बोलवलं. हेमंत आणि महालक्ष्मीचं लग्न 6 वर्षांपूर्वी झालेलं होतं. पण हेमंताला महालक्ष्मीच्या वागणुकीवर संशय यायला लागल्यानंतर त्यांच्या नात्यामध्ये कटुता आली. हेमंतने पोलिसांना 3 नावं सांगितली. महालक्ष्मी ज्या दुकानात काम करत होती तिथल्या मॅनेजरचं एक नाव, एक कॉमन फ्रेंडचं नाव आणि तिसरं नाव अशरफ, ज्याच्यावर हेमंतला खून केल्याचा संशय होता.
हेमंतने सांगितले, एकदा त्याने महालक्ष्मीचा फोन चोरून तपासला तेव्हा त्याला महालक्ष्मी आणि अशरफ यांच्यातील चॅट्स लक्षात आले. हीच व्यक्ती त्यांचं नातं तुटण्याचं कारण ठरला. अशरफ हा व्यवसायाने बंगळुरूमधील न्हावी होता आणि तो मूळचा उत्तराखंडचा होता. या अफेअरमुळे हेमंतने अशरफ विरोधात नीलामंगल पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्याला उत्तर म्हणून महालक्ष्मीने उलट हेमंतवर शारीरिक छळाचा आरोप करत त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली. एका वेगळ्या धर्मातील मुलासोबत अफेअर असणं आणि नंतर तिचा मृतदेह फ्रीजमध्ये तुकडे केलेला आढळणं हा प्रकार सोशल मीडियामध्ये सर्वत्र चर्चेत होता. 2022मधील श्रद्धा वालकर हत्या प्रकरण पुन्हा चर्चेत आलं, ज्यामध्ये आफताबने आपल्या लिव्ह इन पार्टनर श्रद्धा वालकरचा 35 तुकडे करून खून केला आणि 300 लिटरच्या फ्रीजमध्ये ते तुकडे साठवून ठेवले. मात्र महालक्ष्मीच्या प्रकरणात सत्य या चर्चांपासून खूप वेगळं होतं. पोलिसांनी हेमंतचे दावे पडताळून पाहिले आणि ते सत्य असल्याचं आढळलं. त्यामुळे हेमंतला संशयितांच्या यादीतून वगळण्यात आलं. यानंतर अशरफ हा मुख्य संशयित बनला, परंतु त्याच्या विरोधात ठोस पुरावे मिळाले नाहीत. पण अशरफची मीडिया ट्रायल मात्र आधीच सुरू झालेली होती. अशरफने काही महिन्यांपूर्वीच महालक्ष्मीपासून स्वतःला दूर केले होते. पोलिसांनी लोकेशन ट्रेसिंग आणि कॉल रेकॉर्ड्सच्या आधारे अशरफचे हे दावे पडताळून पाहिले. त्यानंतर अशरफला या प्रकरणात क्लीन चिट देण्यात आली. त्यानंतर पोलिसांना आणखी 2 संशयित सापडले आणि त्यांची चौकशी करण्यासाठी एक टीम नेमली गेली. मात्र चौकशी दरम्यान या दोघांनाही संशयितांच्या यादीतून वगळण्यात आलं. तपासादरम्यान एक नवीन नाव समोर आलं. महालक्ष्मीने 1 सप्टेंबर रोजी स्टोअरमध्ये हजेरी लावली होती आणि त्यानंतर ती सुट्टीवर गेली होती. स्टोअरमधील आणखी एक कर्मचारी मुक्तिरंजन रॉय हा देखील त्याच दिवसापासून गायब होता. महालक्ष्मी आणि मुक्तिरंजन रॉय यांच्यातील कॉल रेकॉर्ड्स आणि मेसेजमधून असं समोर आलं की त्यांच्यात खूप दिवसांपासून संपर्क होता. 2 सप्टेंबरला देखील त्यांच्यात संभाषण झालं होतं. पोलिसांना मुक्तीचा फोन स्विच ऑफ आढळला. त्यानंतर त्यांनी मुक्तीचा शेवटचा डायल केलेला नंबर तपासला, जो स्मृतिरंजन या नावाच्या त्याच्या भावाचा होता. पोलिसांनी मुक्तीच्या आणखी एका भावाची आणि आईची देखील जबानी नोंदवली. पोलिसांना वाटलं की तपासाशी संबंधित कोणतीही माहिती जर बाहेर गेली तर त्याचा तपासावर चुकीचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या प्रकरणाशी संबंधित सगळे तपशील माध्यमांपासून लपवण्यात आले. मुक्तिरंजन आणि महालक्ष्मी यांची ओळख सुमारे 6 महिने आधी कपड्यांच्या दुकानात झाली, जिथे ते दोघेही काम करत होते. मैत्री हळूहळू प्रेमात बदलली. दोघेही एकत्र काम करत आणि सुट्ट्यांमध्ये वेळ घालवत. मुक्तीने महालक्ष्मीला महागड्या भेटवस्तू देखील दिल्या. मुक्तीला महालक्ष्मीच्या भूतकाळाबद्दल सर्व काही माहीत होतं, परंतु त्याला त्याबद्दल कुठलीही तक्रार नव्हती.
काही काळानंतर महालक्ष्मीच्या वागणुकीत बदल झाला. तिने मुक्तीपासून अंतर ठेवायला सुरुवात केली. ती कामाच्या वेळेतही तासनतास कोणाशी तरी बोलत असायची. या बदलत्या वागणुकीमुळे मुक्तीला तिच्या अफेअरचा संशय आला. महालक्ष्मीचा स्वभाव चटकन संतापणारा होता आणि मुक्तीने या गोष्टीबद्दल विचारले की त्यांच्यात भांडणाला सुरुवात होत असे. महालक्ष्मीने काही वेळा भांडणात मुक्तीवर हात देखील उचललेला होता, परंतु काही वेळानंतर दोघे पुन्हा शांत होत. मुक्तीचा महालक्ष्मीशी भावनिक पातळीवर खूप जवळचा संबंध निर्माण झालेला होता. 1 सप्टेंबर हा दोघांनी एकत्र काम केलेला शेवटचा दिवस. 2 सप्टेंबरला मुक्तीने महालक्ष्मीला फोन केला. तो तिला भेटायला येणार असल्याचं त्यानं सांगितलं, परंतु महालक्ष्मीने भेटायला नकार दिला. मुक्तीने हट्ट धरल्यावर महालक्ष्मीने स्थानिक पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी मुक्तीला छळले, पैसे लुटले आणि शारीरिक मारहाण केली. मारहाणीने आणि लुटीने मुक्ती प्रचंड रागावलेला होता, परंतु तरीही त्याला महालक्ष्मीशी बोलून प्रकरण मिटवायचं होतं. त्यानं पुन्हा महालक्ष्मीला फोन करून भेटण्याची विनंती केली. यावेळी महालक्ष्मीने त्याला घरात येण्यात परवानगी दिली. 2 सप्टेंबरच्या रात्री मुक्ती व्यालीकवल येथील महालक्ष्मीच्या अपार्टमेंटमध्ये गेला. तिथं पुन्हा दोघांमध्ये वाद सुरू झाला. मुक्तीने तिच्यावर आरोप केला की तिचं चारित्र्य संशयास्पद आहे आणि ती पैशांसाठी लोभी आहे. या आरोपामुळे वादाला तीव्र वळण मिळालं आणि भांडण हिंसक झालं. मुक्तिरंजनचा संताप नियंत्रणाबाहेर गेला होता. महालक्ष्मीने वादाच्या वेळी मुक्तीवर हात उचलला, पण यावेळी मुक्तीचा राग अनावर झाला. त्यानं रागाच्या भरात एका जड वस्तूने महालक्ष्मीच्या डोक्यावर प्रहार केला. महालक्ष्मी रक्ताने माखलेली पाहून देखील त्याचा राग शांत झाला नाही. तो द्वेषानं पछाडला गेला होता आणि महालक्ष्मीची त्यानं गळा आवळून हत्या केली. ही घटना रात्रीच्या अंधारात मध्यरात्रीनंतर घडली. मुक्ती महालक्ष्मीच्या मृतदेहाजवळ खूप वेळ बसून राहिला. गुन्हा घडून गेला होता आणि तो अस्वस्थ झाला होता. मृतदेहाचा पत्ता लागणार नाही अशा पद्धतीने काय करता येईल याचा विचार तो करत होता. त्यानं यूट्यूबवर मृतदेह नष्ट करण्याच्या पद्धती शोधल्या. त्यानं मृतदेह पंख्याला टांगण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्याला त्यात यश आलं नाही. संपूर्ण रात्र मृतदेह नष्ट करण्याची योजना आखण्यात गेली. सकाळी 11 वाजता मुक्ती एका जवळच्या दुकानात गेला आणि त्याने एक धारदार चाकू खरेदी केला. पोलिसांनी CCTV फुटेजमध्ये मुक्तीला महालक्ष्मीच्या घराजवळच्या भांड्यांच्या दुकानातून हा धारदार चाकू खरेदी करताना पाहिलं. मग त्याने त्या चाकूने मृतदेहाचे छोटे छोटे तुकडे केले.
त्याचा सुरुवातीचा विचार असा होता की हे तुकडे सूटकेसमध्ये ठेवून मग त्याची विल्हेवाट लावावी. पण अपार्टमेंट गजबजलेल्या भागात असल्यामुळे पकडलं जाण्याची भीती त्याला वाटली. त्याच्या नजरेस घरी असलेला 165 लिटरचा फ्रीज पडला. मृतदेहाचे छोटे तुकडे करून ह्या फ्रीजमध्ये ठेवावेत आणि नंतर हळूहळू सर्व काही नष्ट करावं असं त्याच्या मनात आलं. त्याने सर्व तुकडे फ्रीजमध्ये ठेवले आणि घर त्याने पूर्णपणे स्वच्छ केलं. रात्री उशिरा घराला कुलूप लावून तो बाहेर पडला. मुक्ती हा काही सिरियल किलर नव्हता, त्यामुळे त्याला आपल्या गुन्ह्याबद्दल प्रचंड अपराधी वाटू लागलं. त्याला जाणवलं की रागाच्या भरात त्यांनी एक अक्षम्य चूक केलेली आहे. 2 दिवस तो असाच भटकत राहिला. नंतर त्याने बंगळूरमध्ये राहणाऱ्या आपल्या भावाला स्मृतिरंजनला फोन केला आणि त्याला भेटायला बोलवलं. मुक्तीने त्याला घडलेली संपूर्ण घटना सांगितली. मुक्तीने सांगितले की त्याने महालक्ष्मीवर 7 लाख रुपये खर्च केले, सोन्याची चेन दिली, पण ती त्याच्यावर विश्वास ठेवण्याऐवजी इतरांशी संबंध ठेवत होती. त्यानंतर मुक्तीने स्मृतीला शहर सोडून जाण्यास सांगितले आणि स्वतः ओडिशामधील बरहामपूर येथे आपल्या दुसऱ्या भावाकडे सत्यरंजनकडे तो गेला. सत्यरंजन हा ओडिशामध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. मुक्तिरंजन काही दिवस त्याच्याच हॉस्टेलमध्ये राहिला. 24 सप्टेंबरला मुक्तिरंजन आपल्या पालकांकडे भद्रक येथे गेला. रात्रीच्या जेवणानंतर आईला मुक्ती खूप अस्वस्थ असल्याचं जाणवलं. त्यानं आईसमोर केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली, पण हत्या कशी केली ही माहिती मात्र तिच्यापासून लपवली. 25 सप्टेंबर रोजी सकाळी 4 वाजता मुक्ती आपल्या वडिलांच्या स्कूटरसह घरातून निघून गेला. काही अंतरावर लोकांना एक मृतदेह झाडाच्या फांदीला लटकलेला दिसला. ओडिशा पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांना स्कूटर, मृतदेहाजवळ एक बॅग, त्यात एक लॅपटॉप, काही कपडे, एक मोबाईल फोन आणि एक डायरी सापडली. मृतदेहाची ओळख पटवली तेव्हा तो मुक्तिरंजन होता हे सिद्ध झालं. त्यानं आत्महत्या केली होती. ओडिशा पोलिसांना मुक्तीच्या कुटुंबियांकडून आणि बेंगळुरू पोलिसांकडून याबाबत माहिती मिळालेली होती. बेंगळुरू पोलीस हे त्याला काही दिवसांपासून शोधत होते. बेंगळुरू पोलिसांना या डायरीच्या 2 प्रती मिळाल्या. डायरीतील एका पानावर मुक्तीनं त्याचा अपराध कबूल केलेला होता आणि महालक्ष्मीच्या वर्तनाबद्दल तसंच पोलिसांच्या भ्रष्टाचाराबद्दल तक्रार देखील केलेली होती. त्या नोंदीच्या शेवटी 13 सप्टेंबर 2024 ही तारीख होती, ज्यामुळे हे स्पष्ट झालं की मुक्ती ही नोंद 13 तारखेला किंवा त्यापूर्वी लिहित होता. म्हणजेच त्याला कधी ना कधीतरी पोलिसांकडून पकडलं जाण्याची भीती होती. बेंगळूर पोलिसांनी त्याला शोधण्याचे प्रत्येक मार्ग वापरले, परंतु ते त्याच्यापर्यंत पोहोचण्याआधीच मुक्ती ह्या जगातून गेलेला होता.
जर स्मृतिरंजनने पोलिसांना याबद्दल आधीच माहिती दिली असती तर कदाचित मुक्तिरंजन आज जिवंत असता. कोणतीही व्यक्ती अशा परिस्थितीला तयार नसते आणि संकटात लोक नेहमीच आपल्या लोकांची मदत करतात. ही केस दाखवते की व्यक्तीचा लोभ आणि फसवणूक ही किती जणांच्या आयुष्याचा नाश करू शकते.